कर्जत तालुक्यातील आत्रांड नीड गाव 3 दिवसापासून अंधारात असून महावितरणचा दुर्लक्ष आहे. मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी संध्याकाळी 5:30च्या दरम्यान वीज पडली असता ट्रान्सफॉर्मर पूर्ण रिकामा झाला. त्यामुळे लाईट गेली असून संपूर्ण गाव अंधारात असल्याचं दिसून येत आहे. गावात 3 दिवसापासून लाईट नसल्यामुळे ग्रामस्थ खूप त्रस्त झाल्याचे दिसून येत आहेत. ग्रामस्थ जमून महावितरण ऑफिस कर्जत येथे गेले असता केंद्रे साहेब यांना लेखी निवेदन दिले असता त्यांनी पनवेल येथील अधिकारी पवार यांच्याशी संपर्क साधला असता उद्या संध्याकाळपर्यंत ट्रान्सफॉर्मर येईल व लाईट चालू होईल असे आश्वासन देण्यात आले. परंतु त्या आश्वासनाला केराची टोपली दाखवण्याचं काम केंद्रे यांनी केलंय. यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी चौकशी केली असता त्यांनाही सांगण्यात आले, उद्या संध्याकाळी ट्रान्सफॉर्मर बसवून लाईट सुरू करण्यात येईल असं सांगण्यात आलं. परंतु आमदारांच्या शिफारशीला मानत नाहीत अशा महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराचा ग्रामस्थांकडून धिक्कार करण्यात येतोय. आत्रांड नीड ग्रामस्थ 3 दिवसापासून अंधारात असून 3 दिवसांपासून पिण्यासाठी पाणी नाही, त्यामुळे ग्रामस्थ संताप व्यक्त करत आहेत. कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.